Avchitwadi.
अरे त्या अण्णाकडे गेलो, अण्णा खुशाल उठून दिलं राव. चांगलं बोलानाच काय व्हायनात. अण्णाला आहे ना बघतोच मी आता.
काय बघत तू?
काय बघतो म्हणजे, अरे मी प्रेमाने बोलत होतो अण्णा संग, दुर्लक्ष केलं राव माझ्याकडे अण्णाने. मी अण्णाला म्हणतो अण्णा चहा पाणी घेतला का, जेवले का? अण्णा म्हणले राजे काय आयला खुशाल हाकून लावित येत राव, कोणीच माझ्यासोबत चांगलं बोला ना श्याम्या.
त्यांना माहिती ना तू गोड गोड बोलशील दोन मिनिटं, जेवले का बसले का उठले का ना अण्णा पन्नास बघू, अशी तुझी सवय. कस काय तुला चांगलं बोलते ते हाकलून दिलं असेल तुला अण्णाने तर.
हा हाकलून दिलं राव.
हा बरोबर आहे ना, मग तुला कळायला पाहिजे ना कोणत्या माणसाला काय बोलावं कसं बोलावं. हा ते बिचारा म्हातारा राहता आपल्या गावात, पोरगा पाठवून देतो दोन रुपये, त्याच्यावर आपला कस तरी जगत आहे ते, तू त्यांना त्रास देतो पैशासाठी.
अरे त्यांचं जाऊ दे मरू दे आता म्हातार माणूस, पण ती Sugandha तशीच करते, सदा भाऊ तशीच करते. deputy बोलले ते राव फाड फाडा फाड फाडा बोलले आणि लगेच हाकून दिलं. ते म्हणले गेटच्या बाहेर होय तू, अजिबात इकडे यायचं नाही.
तू गेला असेल ते नारळ तोडायला, तुझी सवय मला माहिती ना, पेरू तोड नारळ तोड चिकुल धर, काय तू बी. हा
आणि हो झुरा डिग्या डिग्या नाही झुरा, त्यो त्यो तर माझ्या डोळे तर बाजलेला आहे त्याने, त्याने तर माझ्या लय उ- उतारा केलेला आहे.
बघ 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 बघ, हा त्याचं नाव आहे चांगलं डिगू, त्याला जोराळ म्हणतो तू, कस काय ऐकून घेईन भाऊ? तुला माहिती आहे का प्रत्येकाला इज्जत असती, कळलं का? तू कोणाला काय बोलशील कोण ऐकून घेईन तू?
आ
आणि सुगंधाच्या दारात सातान का पडलेला तू, अरे तिचा नवरा मुंबईला, विचार कर बरं, कोणाला वाटणार आपल्या दारात कोणी बसावं येऊन? तू कोणा संग नीट वागवतो सांग बरं, तेव्हा सांग तुझ्या संग नीट चांगला वागते कोण? हा अरे मला सुद्धा तू मित्र असून चांगला बोलत नाहीस.
म्हणजे
हा कवा बी आला का काहीतरी हायच तुझ्या मागे काहीतरी किरकिर.
तू बी ऊन पातार करायला लागला राव, माझे सगळे ब- हे करायला लागला तू मोकार.
काय करायला लागलो
उरफट बोलतो राव तू बी मला चांगलं नाही बोलत.
आता? काय वर खोटं बोललो मी तुला?
मग
चांगलं सांगतोय मित्र म्हणून की कोणाला त्रास देऊ नको गावामध्ये.
आला तुम्हाला आहे ना सगळ्यांना आहे ना मी एक दिवस असा धडा शिकणार आहे ना, धडा शिकवतो आता मोठा असा धडा शिकणार बघ तू.
मोठा धडा शिकणार काय पुस्तक लिहितो काय मग?
हा पुस्तक नाही तुम्हाला सगळ्या गावाला दाखवून देतो ज्याला काही चीज आहे, ज्याला येडं समजिता ना तुम्ही बघ आता.
काय खरंच येडं आहे होय, काय डोक्यात पडलंय काय माहिती.
अण्णा.
काय ठीक आहे?
अहो ज्याला द्याला ना.
कुठे गेला?
द्याला वगैरे द्याला आपल्याला सोडून.
गेला?
गेला.
अयो आईला काय, अरे बाबू बाबू बाबू.
बरं ऐका ऐका, तुम्ही ना जा तिथं त्या शेजारी, मी ना deputy त्यांना सांगतो.
अरे,
हो deputy.
खर गेला तर जाऊ दे ना, बरं झालं गावाची पेढ्या गेली, गावाच्या बाहेर गेला तर.
अहो ज्याला द्याला ना. गावाची पिढा नाही.
मग
कायमचा द्याला आपल्याला सोडून.
काय कस काय?
हा. काय माहित.
Bye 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 bye.
दारातच आहे अजून त्यांच्या.
बापरे, बरं जा तू.
भाऊसाहेब मी काय म्हणतो, जर नळाला पाणी अजून अर्धा जास्त सोडे जा ना.
अहो बाकीच्या गावाकडे अर्धा तासच पाणी सोडतात, आपल्या गावात मी एक तास पाणी सोडतोय आणि तुम्ही तर सगळ्या रोडला पाणी चालू असतं. भूषण लावी जा जरा नळाला.
शामराव भाऊसाहेब ज्याला गेला ना
काय झालं? कुठे गेला?
काय म्हणतो
जाऊ दे, गेला तर गाव सोडून काय करायचं आपल्याला त्याचं?
आपल्याला सोडून द्याला
म्हणजे
कायमचा.
हा
हा जरी त्याच्या हा.
गेला. भाऊसाहेब चला लवकर.
गेल्या तो आईला हे तर गेलो राव. ओ अयो अरे गेल्या हो. अयो तो काय केलं? अयो गेला
काय
अण्णा गेला.
गेला
अरे गेला मग मित्र, माझा मित्र गेला.
गेला गेला हो.
चांगला होता ना, झाल्या. आता कोण नाईन्टी नाईन्टी घेईल?
नको रडू, थांब, नको रडू, नको रडू. कस काय कस काय झालंय, कस काय झालं गडे?
झाल्या
काय माहित बुवा काय झालं.
होय कालच मला भेटले होते, मला जालू भाऊ मला भेटले होते काल, मला म्हणले
शामराव शामराव गप. थांबा थांबा थांबा.
काय तुम्हाला भेटले होते? झाल्या म्हणलं तसं केलं रे तुला. सदा भाऊनी त्रास दिला तुला, deputy हाकलून दिलं तुला.
काय म्हणले होते? अहो श्याम भाऊ काही काय म्हणता, मी कशाला हाकून देतोय?
म्हणलं तो मला बारा वाजल्या वाजल्या म्हणलं मी अण्णाकडे गेलतो, अण्णाने एडीच तिडीच केलं, deputy ने मी गेट मधून हाकलून दिलं.
काय म्हणला? होय अण्णा.
सदा भाऊनी तर नको नको ते बोलले माझ्या मित्राला.
श्यामा सोवर सावाला आहे बा श्यामा, आम्ही काहीच नाही म्हणलो बा कोणाला.
माझ्या मित्राला मांडी देऊ द्या मला, माझ्या मित्राला मांडी देऊ द्या.
हा मांडे दे.
असं कसं?
हो deputy, हे कधी उतारायला आले ना मी उतारा तर द्यायचो,
शामराव शामराव शांत
हा
पण त्यांना पण उतारायला पैसे घ्यायचो मी, पण आपण कधी त्रास नाही दिला पाहिजे जालूला.
शांत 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 शामराव.
जालूला भाऊसाहेबांनी त्रास नाही दिला, उलट भाऊसाहेबांनी उताराला दिला आणि उतारा दिला.
भाऊसाहेबांनी दिला माझ्या जालू मला सांग, आम्ही काय कमी त्याला कमी करत होतो काय गावात? तू काही कसं काय म्हणतो?
हे सरपंच सुद्धा एवढी एवढीशी दिसते पण खरं नाही यांचं काही यांनी बी लय त्रास दिला नाही.
अहो आम्ही तर लय प्रेमाने वागायचो त्याच्या संग.
कशाचं प्रेमाने वागायचं त्या दिवशीच मला त्यांनी सांगितलं.
आमचं एवढं प्रेम कोणी करीत नव्हतं कोणी.
अरे सरपंचाने मी लय जीव लावलाय, तू काही उगा नको बरळू, तू रड ना, पण दुसऱ्याचे नाव नको ना घेऊ.
हा, मला माहिती आहे ना काय जीवलं.
कसं भाऊसाहेब बघा ना राव. हा हो
तसं नका करू ना.
चालू
याला उचलून घ्यायचं स्मशानभूमीकडे.
नाही नाही ए श्यामा ऐक जरा, आता असं नाही करता येणार भाऊ.
हा
त्याला ते मेले लेकरू, त्याचं ते दवाखाना, पोलीस केस, पोस्टमार्टम सगळं करावं लागेल, सरकारी अधिकारी बोलावं लागेल, सगळं करावं लागेल.
हा
तसं तसं नाही काय करता
करावं लागेल, करावं लागेल. माझा मित्र गेलाय,
कशाला मी म्हणतो कशाला पोलीस पोलीस पोस्ट मराठा म्हणून काय?
येतो.
पोलीस करावं लागेल, पोलीस पंचनामा पोस्टमॉर्टम.
अहो काय गरज आहे, काय गरज आहे?
मग कशाने गेला कळलं पाहिजे, कोणी हाणलंय कोणी मारलंय त्याला.
काय करून काय पोलीस
आणि अरे शिवाय deputy ऐका ना,
काय?
हा
हे पा त्यांनी ना चिठ्ठी लिहून ठेवलेली, चिठ्ठी वाचली मी.
काय बघू बघू कोणाच नाव आहे?
दाखवा
नाही नाही आता ते पोलीस नाही सरपंच, ते पोलीस बघते ना कोणाचं नाव आहे काय ते.
दाखवा ना, मी सरपंच, मी बघ वाचून दाखवतो तुम्हाला.
चिठ्ठी अण्णा बघू द्या ना आता, आम्ही सरपंच आणि उपसरपंच, आम्हाला तर बघू द्या. हा
अहो गावातले प्रमुख माणसं आहेत आम्ही.
पोलीस नाही रे भाऊ, प्रमुख माणसं आहे कोण नाही.
हा मग सरपंच
अण्णा वाचले तुम्ही?
आता मी वाचली पण पोलीस पाथ्यान
तू त्याला बघ बघ बरं काय झालंय. अण्णा कोणाच नाव?
नाही. मी तुम्हाला नाही सांगणार भाऊ, ते पोलिसांनी ते जाऊन दे भाऊ, हे कोणाचं नाव काय नाही मला विचारू पण नका भाऊ. पण गेला बाबा आणि चिठ्ठी नाही ते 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 जाऊ दे, ते पोलिसांचं असलं त्यांना बोलवा मग तिकडे. काय करावं राव,
नाही चांगला होता हो जालू भाऊ. हो
जाऊ दे बरं, आता झालेली घटना घडली, पण लवकर आवरून घ्यावं लागेल आपल्याला.
हा हा ना होय, त्याच्या बायकोला केलता फोन?
बायकोला त्याच्या तिकडे सासूरवाडीला करा, फोनही केला, मी लावलाय, आता ते यायचे पोलीस येऊन द्या, त्याला पोस्टमार्टम करा, कशाने मिळाले कळत.
कशाला अण्णा पोस्टमार्टम करायचं, कशाला लांबीत बसायचं?
चिठ्ठी हे भाऊ पोलिसाच्या भानगडी आपण नाही भाऊ.
होय हा कशाला लांबीत बसायचं उगच. श्यामा कुठे गेला? काय करा आणलं गेलाय श्यामा? श्यामा त्याचा मित्र आहे, तू सांगन बरोबर आपलं.
काय
अंत्यविधी सामानच्या अंत्यविधी का कुठे गेलता? अरे अंत्यविधी सामान आणावं लागेल ना परत. हो हं?
deputy मी जातो राव.
का?
अहो त्या चिठ्ठीत मग नाव असलं तर पोलीस मला पकडून येते ना.
अरे पोलीस पकडून नाही, चिठ्ठीत नाव असलं तुला कुठं बी पोलीस सापडून काढते. महाराष्ट्र पोलीस लई डेंजर आहेत आपले, चांगल्या चांगल्याचा शोध लावित. तू तर गावातला भुरटा आहे.
मी ते ऐकलेलं आहे ते कानून की हातबडी लंबी होती.
काय लंबे नाही भाऊ, ते लांब हाताचेच लोक घेतात पोलीस मध्ये येड्या करून.
मी काय म्हणतो मग जाऊ द्या, पण चिठ्ठीत तुमचं नाव असलं तर
गप करून नाही तर दात बचळ. अरे माझ्या नावाचं काय समज, आमची किती गोडी नाही होत.
मला म्हणला होता त्यो, हा deputy ने हाकलून दिलं म्हणून मला.
काय म्हणला होता? अरे मग हाकलून दिलं तुझ्या मनातच ठेव, तिथं लोकांच्या एकदा कशाला म्हणतो. आणि चिठ्ठीत तुला काय माहित मा नाव आहे, मांडी दे तुया, मांडी दे, दे मांडी जा पटकन मांडी दे, नाही तर मी आहे ना नाव लिहायला नाव लिहायला लावीन तू होती इथं होय होय इकडं.
मग मला जाऊ द्या ना deputy, मला जाऊ द्या ना मग.
आता हे निस्तारायचं कस तरी गेला तू आता अख्ख्या गावाला बघू त्याला. अण्णा बघू चिठ्ठी कोणाच नाव आहे तर.
नाही ते पोलीस पोलीस बघते ते.
अहो दाखवा, आम्ही प्रमुख माणसंच प्रमुख आहे.
अरे नाही सरपंच, आता तुम्हाला काय सांगितलं मी सगळ्यांना, पोलीस येते ते बघते त्यांना माहित होईल.
deputy ऐका ना,
अण्णा काय आहे? आम्ही आम्हाला बोलतो ना, थांबा ना, चिठ्ठी वाचून द्यायना तर आम्हाला बोलून द्यायना.
म्हातारा ऐकत आहे,
बोल बोल नाही ऐकत.
म्हातारा ऐकत आहे,
अण्णा काय हो, कशाला तिकडे कानाला काय नाही, आम्ही बोलतो ना पोरं. चिठ्ठी दाखवा आम्हाला कोण कोणची.
ए चिठ्ठी बिट्टी नाही, पोलीस येईल
मग गप असा.
म्हातारा पाहत आहे.
अरे नाही पाहत नाही पाहत नाही पाहत बोल काय काय मला सांग कानाचं. मग आम्ही बाहेर जाऊ दोन मिनिटं बोलायला.
नाही deputy, जागा कोणी सोडायची नाही, पोलीस आलेपर्यंत कोणी इथून हालायचं नाही, मी हालून देणार नाही कोणाला.
deputy, मला वाटतंय अण्णा पाहतोय.
काय पाहतोय अण्णा? यासाठी बोललो का तो मला कान जवळ करायला येतो का? पाहू दे ना, काय बोलायचं बोल. काय?
मी काय म्हणतो deputy हे ना, अण्णा पाहतोय.
हा हा अरे पाहू दे ना, पाहिलं तर अण्णा अण्णा पाहतोय, अण्णा पाहतोय. तुला काय सांगायचं ते सांग ना, हळूच बोल बोल.
मला वाटतं जाल्या हलवतोय.
काय शक्यच नाही, काही कसं सांगतो.
हा
सामान आणलेलं आहे, घ्या बरं लवकर करून. हा बघ, पेट्रोल आणलंय, गाडगा आणलंय, अगरबत्ती आणल्या.
हा ते ठेवा तिकडं, तिकडे राहू दे. हा
आता काय त्याच्या नाकात घालू का?
अहो कोणी मरून मलाच आणावं लागत आहे सामान.
तिकडे लाव, तिकडे लाव, तिकडे लाव,
deputy, सुगंधाला आवडायचा जाल्याला.
ते लाव, तिथं लाव. अण्णा नको रडू, एवढा तोंडवर फाटका दे, इतक्या जोरात कम रडतो
सुगंध कशी नाही आली अजून? जाल्याला भेटायला सुगंध कशी नाही आली?
अण्णा? काय करायचं आता?
काय नाही, आता पोलीस येत्यात, चिठ्ठी आहे, चिठ्ठी पाहत्यान, पोलीस येत्यान, पंचनामा पोस्टमार्टम, तवर काही नाही करायचं भाऊ.
हा हम्म अहो कशाला एवढं हे वाडीत बसताय?
चिठ्ठी आता काय करणार मग दुसरं?
अय आकली तर पत्ते तुला काय कळतंय का? तू कशाला कानात काड्या घालतो तू? ऐक, मेलेल्या माझ्या कानात काड्या घालतोय. हा माणूस मेल्यावर काड्या काड्या घालून काय होणार आहे माणूस?
संघ काय?
मी गाड्यात गाड्यात होतो खाली deputy, मळगाडीत होतो माझ्या मित्राच्या गाड्यातला.
आता मेल्यावर काय मग जिवंतपणे नाही मळ काढला, त्याच्या कानात मळच चाचेला तो. आणि आता सांगतो, एक काम करा सरपंच,
नाकात शेंबूड बी आहे का काय?
हं?
न्यायचं का मग का स्मशानभूमीत आता काम चालू आहे, पण
नाही नेऊ, पण अं, थांबा ना, त्याला श्रद्धांजली वगैरे क- व्हायला पाहिजे ना.
व्हावं लागेल माझ्या मित्राला श्रद्धांजली व्हावं लागेल.
तुम्हाला सांग बरं एक काम करू, ग्रामपंचायतीची श्रद्धांजली तुम्ही सरपंच व्हा.
श्रद्धांजली ग्रामपंचायतीच्या वतीने श्रद्धांजली.
एक काम करतो, आता त्या स्मशानभूमीत काम चालू आहे आणि तिथं तिथं जाळून उपयोग नाही, तिथं सर आडवं आहे.
हम्म, हा बरोबर.
काय करू, इथंच त्याला जाळू आणि इथून दुसऱ्या दिवशी सकाळच्या पहिले सगळं भरून नेऊन तिथे टाकू, आहे का नाही?
चालेल चालेल, आपलं सगळ्यांचं म्हणणं असेल तर इथंच हे
हा
झाल्या
करतो.
हा
अहो सरपंच इथंच बोलितो जागेवर,
चालला घेऊन गेला
चला सरपंच, सर
मग सरपंच आणून घेऊ
भेटायला.
आणा बरं सरपंच, हे ठीक आहे, सरपंच आणू लाग.
लगेच लगेच सरपंच उर उरकावं लागेल आपल्याला पटापट.
ओ मित्र,
आणि हा ए थांबा, ए बोला बोला श्रद्धांजली वा.
हा, आज अं, या ठिकाणी शोकाकुल अं, जनो मी अं, सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी ज्या जालिंदर अं, घाटशिवे यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्या घरचे काय या ठिकाणी या आलेले आहेत, परंतु आता त्यांच्या अंत्यविधीचा स- वेळ जवळ आलेली आहे, तर आपण त्यांना आत्ता श्रद्धांजली वाहू या सगळे मिळून.
हम्म हम्म
आणि अं, मी सुद्धा ग्रामपंचायतच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो वाहतो की जालिंदर हा एक सुस्वभावी आणि चांगला मुलगा होता.
भाषण नका देऊ ना, माहिती आहे सगळ्याला चांगला आहे, लवकर आवरा, जाळून टाकायचा आहे.
बर चाल ग्रामपंचायत आणि अं, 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 अवचितवाडी ह्या ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली
हम्म हम्म हा श्रद्धांजली आमच्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या वतीने श्रद्धा.
या सरपंचाला तुम्ही कशाला श्रद्धांजली व्हायला लागता?
श्रद्धांजली
याला माईक दिला ना, व्यासपीठच पाहिजे नुसतं. काही भाषणाची वेळ आहे काही?
हे आता बोलायचा विषय का? बोलू दे चार सरपंच बोललो ना.
झालं, संपला आता.
श्रद्धांजली व्हायची.
सगळ्यांच्या वतीने
हा
बरं
श्रद्धांजली व्हायची.
बोल हा ना सरपंच, हा ना सरपंच, हा ना सरपंच, हा ना पटकन हा ना.
सरपंच ते करावं लागेल आपल्याला. आणायचं का? आणावं का सरपंच मग उरकून घेऊ बरं लवकर.
गप्प ना. आणा आणा सरपण आणा पटकन आणा. असं हे टाका, लांबा आहे तो मोठा लाकडा आण.
चालला माझा
अहो व्यवस्थित राहता बरं का.
हा
मित्र, आता काय खरं नाही.
उभा टाकू काय? हा ना, मोठ मोठा लाकडा आणा, लांबला काय तो. काडीच पेटी कुठे आहे?
deputy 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 हल्ला, deputy हल्ला यो.
मला कुठं जायचं?
ए आणा काडीच पेटी आणा, काडीच पेटी आणा. जाळीता जाळीता का तुला? होय रे नालाय का, दुसऱ्याला जाळीतो का तू? होय लावा काडी, लावा काडी, लावू का?
गाडीला
लाव काडी, काडी लाव.
हा
तू मेलता ना, मेलता ना तू बाजूला होय, मेलता ना तू.
हा ठीक आहे. हा.
तुला पेटूनच द्यायला पाहिजे होता नालाय का. होय हे चालू केलं का तुला काय कोण तकलीफ देते रे गावामध्ये? लोकाला तकलीफ देतो आणि मला तकलीफ देते सारे, म्हणून मी पेटून घेतो.
आणि चिठ्ठीत नाव लिहिली कोणाचं नाव लिहिलं तू?
हा काय कोणाच नाही माहित काय बघू
काय झालंय, चिठ्ठी त्यांनी काय लिहिली माहितीये का?
काय?
ज्याच्या हातात ही चिठ्ठी जाईल त्यांनी कृपया कोणाचं नाव घेऊ नका आणि सगळ्यांना संभ्रमी ठेवा, मला कोणीतरी मारलं योग्य आल्या.
हा हा
पाहिलं का पाहिलं?
यायचं बाबा आवडत वाहण्याचं
अहो मग पेट्रोलचे
सगळे लोक
इथं आम्हाला.
पैसे वाया जाते.
हा नाही तुमचं पेट्रोल घेऊन जा.
खालती पडले ना सगळे लोक.
आणि नालाय का आम्हाला इंडिकेटर लागले ना, म्हणलं आम्ही तुला खवळलो होतो, आता आमचं चिठ्ठीत नाव निघत का काय? तो शामराव घामाघूम झाला, पण हिने बरोबर ओळखीला, तू बरोबर हल्ला. आणि नंतर काडी काय याच्यात घातलं तुला लक्षात आलं की आमच्या?
हम्म मला शंकाच होती म्हणून मी कानात घाल नाकात घाल.
हा म्हणून तू एक गंमत करायला लागलो होतो तुला आहे ना, आम्ही उचलून येणार होतो रे, पण म्हणलं नको.
लय गुदगुल्या करीत होता.
नाही नाही, शामराव म्हणतच होत का हे जिवंत आहे म्हणून.
हम्म हा मी सरपंचाच्या कानात सांगितलं.
मग मला शंका आलतीच.
बरं आता एक काम कर, आता हात जोडून विनंती आहे तुला, आता आहे ना खरंच एखाद्याने जाळला असता तुला, आज उठूनच जाता दिला आम्ही. जर तुला जाळायचं असता ना तिथून नेऊन जाळला असता, येऊनच नसता दिला.
नाही नाही deputy
पण आता इथून पुढे शान आणि आता इथून पुढे ना कानाला खाडा लावायला कोणी बोलूच नका.
शब्द
नाही, आपण तर
हा चला,
संबंध व्हायचा.
आपण तर या माणसा संग बोलणार सुद्धा नाही.
आता अगरबत्तीचे तर पैसे द्या, ते दुकानदार माग नाही घ्यायचे.
सगळं गाव येठी जरी तो हो.
माझ्या संग आता प्रेमान तरी बोला राव, एवढं मी
प्रेम नाही
नाही नाही नाही नाही,
रामायण केलंय.
तुझ्या संग कोणीच बोलणार नाही. चला
आमची इच्छाच नाही,
चला.
चला भाऊसाहेब, चला, हे चल चल रे आपल्या घरी चल, याच्याकडे परत यायचं नाही, चल
इच्छाच नाही म्हणजे.
अरे मित्रा, तुला मित्र म्हणून मांडी दिली मी, आता तू मित्र
चला.
चला
म्हणायचं तुला लायकीचं नाही. चाललो मी आता.
अरे श्याम्या आहे, श्याम्या अरे मला वाटलं.
सगळ्या, अरे सगळ्या गावाला रे, सगळ्या गावाला भोगायला येतो यो.